Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
जवळपास 10 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. लोकसभा झाली, त्यानंतर विधानसभा झाली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. 4 नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोगाचे दिनेश वाघमारे यांनी एक प्रेस घेतली आणि त्यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका आणि नगरपंचायत या निवडणुकांची घोषणा केली. आता जर बघितलं आपण, अनेक वातावरण बदललेलं आहे. लोकसभेला महाविकास आघाडीचं वातावरण होतं, त्यानंतर विधानसभेला महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि त्यानंतर आता वर्षभरानंतर राज्यामधील जे 9 वर्षांनी जे नागरिक आहेत त्यांना त्यांचे स्थानिक पातळीवरचे लोकप्रतिनिधी मिळणार आहेत. म्हणजे नगरपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये त्यांचे नगरसेवक त्यांना निवडून देता येणार आहेत आणि त्या दृष्टीची आता निवडणूक लागलेली आहे. आता जवळपास 2 डिसेंबरला याचं मतदान होत आहे आणि 3 डिसेंबरला याची मतमोजणी होत आहे आणि निवडणुकीची धामधूम आता वाढताना दिसत आहे. आता जर आपण बघितलं कोणत्या भागामधील लढती प्रामुख्यानं महत्त्वाच्या असणार आहेत आणि मराठवाड्यामध्ये कुणाची नगरपंचायतीवर जास्त पकड आहे, कुणाकडे लक्ष लागलं आहे, कोणत्या शहरात लक्ष लागलं आहे, कोणत्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे, या सर्व बाबींचा आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात मुंबई तक. जर आपण बघितलं, राज्य निवडणूक आयोगानं प्रेस घेऊन निवडणुका जाहीर केल्या, त्यानंतर जर बघितलं आपण निवडणुकीचा प्रचाराची धामधूम आता वाढलेली आहे. अनेक इच्छुक असतात, आता त्यांना नगरसेवक व्हायचं असतं. जवळपास 10 वर्षांनी ही निवडणूक होत आहे. अनेकांचं स्वप्न होतं मागे नगरसेवक होण्याचं, ते भंगलं होतं. आता 10 वर्षांनी ही निवडणूक लागलेली आहे. जर बघितलं आपण मराठवाड्यामध्ये जर पहिला जिल्हा घेतला तर आपण बीड बघूयात. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास हा मागील वर्षभरापासून राज्यात एक चर्चेतला जिल्हा आहे. कधी राजकीय विषयांमुळे चर्चेत असतो तर कधी त्यांच्या गुन्हेगारीच्या बातमीमुळे चर्चेत असतो. जर बघितलं आपण तर बीड जे शहर आहे त्या बीड शहरामध्ये सध्या अनेक वर्षांपासून क्षीरसागर कुटुंबाची सत्ता आहे. आता क्षीरसागर कुटुंबाला परत सत्ता राखता येते का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तसं पाहायला गेलं तर संदीप क्षीरसागर हे सध्या बीडचे आमदार आहेत आणि इतक्या वर्ष त्यांच्याच काकी असलेल्या नगराध्यक्ष राहिलेले आहेत. आता बीडचं जे नगराध्यक्ष पद आहे अनुसूचित जमाती जातीसाठी सुटलेलं आहे. आता त्यामुळे संदीप क्षीरसागर कोणाला उभं करतात, त्यांचा पॅनल कोणाचा असेल, कोणाला ते उमेदवारी देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एकूणच तर बीडमध्ये जर बघितलं आपण, संदीप क्षीरसागर हे स्वतःचे स्थानिकचे आमदार आहेत. त्यांना त्यांच्या शहरामध्ये, होमटाऊनमध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांना सत्ता मिळवता येते का? संदीप क्षीरसागर यांचेच त्यांचे विरोधक असलेले त्यांचे बंधू योगेश क्षीरसागर हे सुद्धा तयारी करत आहेत आणि त्यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आता या अटीतटीच्या लढतीमध्ये कोण निवडून येतं, म्हणजे कोणते क्षीरसागर निवडून येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण गेवराई ही नगर परिषद आहे. गेवराईमध्ये विजयसिंह पंडित आणि पूर्वीचे आमदार लक्ष्मण पवार यांच्या पत्नी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे पवार विरुद्ध पंडित असा देखील हा सामना असणार आहे. या लढतीकडे देखील महत्त्वाचं लक्ष असणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण माजलगाव आहे. माजलगावमध्ये सध्या दादांचे आमदार प्रकाश सोळंके विविध कारणामुळे चर्चेत आहेत. ते कधी धनंजय मुंडेंना टार्गेट करतात आणि त्या दृष्टीने देखील ह्या महत्त्वाच्या बातम्या माजलगावमधून येत असतात. आता माजलगाव शहरामध्ये देखील आता प्रकाश सोळंके यांचं जे मतदारसंघ आहे, त्यांच्या तालुक्याचं ठिकाण आहे, तिथे त्यांना त्यांच्या मर्जीतला नगराध्यक्ष निवडून आणता येतो का, त्या नगरपालिकेवरती सत्ता त्यांना राखता येते का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण परळी हा मतदारसंघ आहे. धनंजय मुंडे हे मागील वर्ष 1.5 वर्षापासून नाव चर्चेत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या परळीमध्ये होमटाऊनवरती त्यांना त्यांच्या मर्जीतील नगरपालिकेमध्ये लोक निवडून आणता येतात का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर त्यानंतर जर बघितलं आपण धाराशिव शहर आहे. धाराशिव शहरामध्ये जर आपण बघितलं ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील हा कलगीतुरा, त्यांचं जे व्यक्तिगत द्वेष असेल किंवा राजकीय भांडण असेल हे सर्व राज्याला माहिती आहे. आता ओमराजे विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील अशी जिल्ह्यामध्ये लढत आहे. मग ती तुळजापूर असो, धाराशिव असो किंवा कळंब असो, कळंबचे आमदार कैलास पाटील असले तरी या तिन्ही नगरपालिकेवरती सर्वांचं लक्ष असणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर परभणी जिल्ह्यामध्ये जर येऊया आपण, परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड ही नगरपालिका आहे. त्या नगरपालिकेमध्ये रत्नाकर गुट्टे हे सध्या तिथे आमदार आहेत. त्यांच्या विरुद्ध मधुसूदन केंद्रे हे त्यांचे राजकीय विरोधक आहेत. या दोघांच्या वेगवेगळे लोक निवडणुकीला उभारतील, दोन्ही पॅनल तयार होतील, पण या पॅनलमध्ये आता कोणाची लोक जास्त निवडून येतात, नगराध्यक्ष कोणाचा निवडून येतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण राज्यातील राज्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील मेघना बोर्डीकर यांचा जिंतूर मतदारसंघ, या जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर त्यांच्या मर्जीतला नगराध्यक्ष निवडून आणू शकतात का, त्यांच्या पक्षाचा व्यक्ती, त्यांचं पक्षाची सत्ता त्या नगरपालिकेवरती येते का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर आपण पुढे पाहिलं तर नांदेडमध्ये बघूयात. नांदेडमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री जे काँग्रेसचे इतके दिवस नेते राहिलेले आहेत ते आता मागच्या वर्षी भारतीय जनता पक्षात गेले, राज्यसभेचे खासदार आहेत ते अशोक चव्हाण. त्यांचं जे होम टाऊन आहे, त्यांचं जे गाव आहे ते भोकर मतदारसंघामध्ये अशोक चव्हाण यांना त्यांची सत्ता आणता येते का, हे याकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. जर आपण पुढे बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं अहमदपूर असेल, औसा असेल, निलंगा असेल, या तिन्ही शहरामध्ये सर्वांचं लक्ष असेल. अहमदपूरमध्ये तर राज्यातील अजितदादांचे एक मंत्री आहेत पाटील म्हणून, त्यांची देखील तिथे प्रतिष्ठा पणाला लागली आहे. औसामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे एकेकाळचे PA राहिलेले, आता ते स्वीय सहाय्यक होते आणि आता ते राज्याच्या विधिमंडळामध्ये सदस्य आहेत, आमदार आहेत, दुसरी टर्म आहे त्यांची. ते त्यांच्या औसा शहरामध्ये अभिमन्यू पवार यांना त्यांच्या मर्जीतील माणसं निवडून आणता येतात का, त्यांच्या पक्षाला सत्ता मिळते का, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. एकूण तर जर आपण बघितलं तर आता निवडणुकीचा या बिगुल वाजलेला आहे. कोणी तयारी करतंय, कुणाला आता फॉर्म वाटप करायचं, उमेदवारी कुणाला द्यायची, तिकीट कुणाला मिळणार, अर्ज भरायची तारीख तर आता काही दिवसात, 1-2 दिवसात सुरू होईल. त्यानंतर प्रचाराला रंगत येताना देखील पाहायला मिळत आहे. जवळपास 3 तारखेला या सर्व राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत या निवडणुकांचा निकाल राज्यासमोर येईल. त्यामध्ये आपल्याला समजून येईल महायुतीचे उमेदवार जास्त निवडून येतात का, त्यांचे नगराध्यक्ष निवडून येतात का, की महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे. या सर्व बाबींचा आढावा आपल्याला वेळोवेळी घ्यायचाच आहे. पण याचा जो निकाल आहे तो 3 डिसेंबरला लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज्यामध्ये ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत, यामध्ये कोणाला जास्त नगराध्यक्ष निवडून आणता येतील, कोणत्या पक्षाची जास्त सत्ता येईल, या विषयात तुमचे जे काही प्रतिक्रिया आहेत या मला कमेंटमध्ये सांगा. बाकी सर्व अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी आणि विविध चर्चेसाठी, विषयांसाठी, सखोल विश्लेषणासाठी तुम्ही पाहत राहा मुंबई तक.